हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर स्नेहल, तुमची कार्डियक रिहॅब स्पेशलिस्ट. तुम्ही आमच्या ह्या सर्व लाईव्ह सेशन्सना आणि आमच्या सर्व shorts, reels ना इतका भरभरून प्रतिसाद देताय, ह्याबद्दल सर्वांचं मनापासून खूप खूप thank you. आणि दर रोजच, म्हणजे बेसिकली रोजच आम्ही हे लाईव्ह सेशन्स करतो चार वाजता. आणि तुम्हाला जर हे लाईव्ह सेशन्स आमचे अटेंड करायचे असतील किंवा असे नवीन नवीन जे काही videos अपलोड होतात <clears throat> ते videos तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा तिथे प्रेस करून ठेवा, सो that तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल, अपडेट येईल आमच्या नवीन videosची. विथ that आपण आजच्या टॉपिककडे वळूया. आजचा टॉपिक आपला आहे की थंडीमध्ये हार्ट अटॅकची रिस्क ही वाढते का? जर वाढते तर आपण आपला Fitness हा कसा मेंटेन केला पाहिजे ह्या हिवाळ्यात. आता आपण पाहतोच आहोत की you know आता वेदर चेंज होतोय पुन्हा आणि ह्यावर्षी खूप जास्त पाऊस झालाय, पण आता पावसाने बहुतेक करून आपला निरोप घेतलाय असं म्हणायला हरकत नाही. पण आता हिवाळा सुरू होतोय आणि आपल्याला थंडीच्या दिवसांमध्ये असं बघितलं जातं की खूप जास्त हार्ट अटॅकचं प्रमाण जे आहे हे वाढतं आणि स्पेशली मॉर्निंग टाईममध्ये हे जे काही केसेस आहेत ते सकाळच्या वेळेत जास्त बघायला मिळतात. तर ह्या सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये आपण हे आजच्या लाईव्हमध्ये जाणून घेऊया की खरंच अशी रिस्क ही हिवाळ्यातच वाढते का, आणि ॲट the same time आपण जर हिवाळ्यात एक्सरसाइज करणार असू तर आप एक्सरसाइज हे सेफली आपण कसे केले पाहिजेत. सो सगळ्यात पहिला आपण हे समजून घेऊया की हार्ट अटॅकची रिस्क जी आहे ती खरंच हिवाळ्यात वाढते का. तर ॲक्च्युली असं बघितलं गेलं की हिवाळ्यात कसं होतं, जनरली वे टेम्परेचर बाहेरचं खूप जास्त कोल्ड असतं, म्हणजे थंड असतं, आणि जेव्हा टेम्परेचर बाहेरचं थंड असतं तेव्हा आपले ब्लड वेसल्स जे आहेत ते कॉन्स्ट्रिक्ट होतात, म्हणजेच श्रिंक होतात, नॅरो होतात. हे नॅरोईंग झाल्यामुळे, वेदरमुळे झालेल्या नॅरोईंगमुळे रक्तपुरवठा जो आहे तो आपल्या हार्टला कमी पडू शकतो आणि त्याच्यातूनच हार्ट अटॅकची रिस्क जी आहे ही वाढते. दुसरी गोष्ट अशी पाहिली जाते की थंडीत जे आहे ते ब्लडची विस्कॉसिटी म्हणजे त्याचं थिकनेस जे आहे ते थोडं जास्त वाढतं, प्लेटलेट ॲक्टिव्हिटी ही वाढते आणि त्यामुळे क्लॉटिंग होण्याचे चान्सेस हे वाढतात. क्लॉट्स झाले तर मग आपलं पुन्हा आपल्या हार्ट अटॅकची जी रिस्क आहे ती वाढते. थंडीच्या दिवसांमध्ये फ्लू, व्हायरल फीवर म्हणजे असे ह्या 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 ज्या इन्फ्लेमेटरी गोष्टी असतात त्या होत राहतात.
हे आणि हा इन्फ्लमेशन, वाढलेल्या इन्फ्लमेशनमध्ये म्हणजे सॉरी वाढलेल्या इन्फ्लमेशनमुळे आपल्या शरीरात आपले जे क्लॉट्स बनत असतील समजा, तर ह्या वाढलेल्या इन्फ्लमेशनमुळे क्लॉट्स जे आहेत ते डिस्टेबलाइज होतात, म्हणजे त्यांना ते तिथून ब्रेक होऊ शकतात या वाढलेल्या इन्फ्लमेशन्समुळे. आणि मग हे क्लॉट्स किंवा प्लाक्स जे आहेत हे कुठेतरी कुठल्या तरी रक्तवाहिन्यांमध्ये जाऊन त्याला ब्लॉक करू शकतात. त्यामुळे काय होतं की हिवाळ्यात जी आहे ही जी रिस्क आहे ही वाढते हार्ट अटॅकची. इतकंच नाही तर हिवाळ्यात काय होतं की आपल्या शरीरामध्ये ॲड्रिनलिन आणि कॉर्टिसोल जे आपले स्ट्रेस हार्मोन्स आहेत, हे स्ट्रेस हार्मोन्ससुद्धा ह्या टाईममध्ये थोडे हाय लेवलला असतात. हे हे जे हार्मोन्स आहेत हे आपल्या शरीरामध्ये हाय लेवलमध्ये असल्यामुळे सुद्धा ब्लड वेसल्स ज्या आहेत त्या नॅरो व्हायची शक्यता असते, कॉन्स्ट्रिक्ट व्हायची शक्यता असते. आणि त्यामुळे काय होतं की पुन्हा हार्ट अटॅकची रिस्क आहे ती आपल्याला आपण असं बघतो की ही वाढते. थंडीमध्ये ऑलरेडी ब्लड वेसल्स कन्स्ट्रिक्टेड आहेत आणि कॉर्टिसोल लेवल्स हाय आहेत. अशा जर परिस्थितीमध्ये एखादा पर्सन जर जाऊन लगेच हाय इंटेन्सिटी एक्सरसाइज करत असेल तर काय होतं की एकदम शरीरावरती खूप लोड चढतो आणि हार्टवरती खूप लोड येतो आणि अशा वेळेला काय होतं की पुन्हा हार्ट अटॅकची रिस्क आहे एकदम जास्त वाढते. त्यामुळे ह्या सगळ्या फॅक्टर्समुळे स्पेशली वेझो कन्स्ट्रिक्शनमुळे म्हणजेच ब्लड वेसल्स ज्या आहेत त्या नॅरो झाल्यामुळे, त्या श्रिंक झाल्यामुळे आपण असं पाहतो की आपल्याला जी आपली रिस्क आहे हार्ट डिझिजेसची ती जास्त करून वाढते. आता रिस्क म्हणजे मग एक्सरसाइज करावा की नाही करावा, Fitness कडे लक्ष द्यावं की नाही द्यावं, हा प्रश्न उद्भवतो. सो ह्याचा आन्सर एकदम स्ट्रेट आहे की एक्सरसाइज तर केलाच पाहिजे, कुठलाही ऋतू असू दे, म्हणजे हिवाळा असू दे, गरमी असू दे किंवा उन पावसाळा असू दे, एक्सरसाइज करणं हे मस्ट आहे आपल्या फिजिकल Fitness साठी. पण जर आपण एक्सरसाइज करतोय आणि ह्याच्यामध्ये आपण अचानक काहीतरी हेवी इंटेन्सिटी एक्सरसाइज करतोय किंवा आपण प्रॉपरली वॉर्मअप नाही केलंय, प्रॉपर कूल डाऊन नाही केलं, तर मात्र रिस्क जी आहे एक्सरसाइजसाठी म्हणजे हार्ट अटॅक येण्याची आणि स्पेशली ड्युरिंग एक्सरसाइज हे जास्त वाढू शकतं. त्यामुळे एक्सरसाइज हे केलेच पाहिजेत, पण ह्याच्यासाठी आपल्याला काय त्याच्याबरोबर प्रॉपर केअर ती घेतली पाहिजे. मग ती केअर म्हणजे काय केअर घेतली पाहिजे, तर सगळ्यात आधी जे आहे एक्सरसाइज करायच्या आधी प्रॉपर वॉर्मअप हा केला पाहिजे, एस्पेशली इन विंटर सीझन. मी म्हणतेय वॉर्मअप तर असा सुद्धा आपण कुठल्याही सीझनमध्ये आपण एक्सरसाइज करतो तर वॉर्मअप आपण करतोच, पण एस्पेशली जेव्हा आपण थंडीमध्ये एक्सरसाइज करायला बाहेर पडतो किंवा जातो बाहेर वॉकला वगैरे, तर त्याच्या आधी आपण चांगला वॉर्मअप करून घरातून बाहेर पडणं हे अपेक्षित आहे.
कारण बाहेर गेल्यानंतर टेम्परेचर कमी असतं आणि कमी टेम्परेचरमध्ये एकदम जर आपण स्पीडने चालायला लागलो किंवा एकदम जर आपण पळायला लागलो तर ते आपल्या शरीरावरती किंवा आणि आपल्या हार्टवरती जास्त लोड आणू शकतो आणि मग रिस्क जी आहे ती हार्ट अटॅकची वाढते. त्यामुळे वॉर्मअप हा खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर आपण जर सकाळी सकाळी एक्सरसाइज करणार असो, म्हणजे आपण जर मॉर्निंग टाईममध्ये बिफोर सनराईज जर आपण एक्सरसाइज करणार असलो तर आपल्याला खूप गरजेचं आहे की आपण प्रॉपर आपलं ड्रेसिंग प्रॉपर असलं पाहिजे. म्हणजे काय तर भर चांगले आपण गरम कपडे घातले पाहिजेत. इनफॅक्ट आपण लेयर्सने कपडे घालून बाहेर वॉकला जाऊ शकतो. म्हणजे एक दोन लेअर कपड्याचे घालून आपण गेलो की शरीर आपलं तसं प्रॉपर थंड राहतं. जनरली काय होतं की थंडीमध्ये आपलं बॉडी जे आहे ते हीट प्रिझर्व करायला बघतं आणि त्यामुळे काय होतं की आपल्या ते वेझो कन्स्ट्रिक्शन वगैरे जे मी म्हणत होते तुम्हाला ते तसं होत राहतं. तर त्यामुळे आपण आता थंडीमध्ये गरम कपडे घालूनच सकाळच्या वेळेत स्पेशली आपण बाहेर पडलं पाहिजे. आणि लेयर्समध्ये का मी लेयर्स म्हणतीये, कारण जेव्हा आपण एक्सरसाइज करायला सुरू करतो किंवा वॉक सुरू करतो तेव्हा जसं जसं आपल्या बॉडी टेम्परेचर वाढतं चालण्यामुळे किंवा एक्सरसाइज केल्यामुळे तर आपण हळूहळू एक एक लेअर जो आहे तो कमी करू शकतो. तर असं म्हणून लेअरमध्ये एक दोन ते तीन लेयर्समध्ये आपण घालून बाहेर पडलं तर चांगलं आहे. परत एक्सरसाइज जे आहे ते एकदम बाहेर जाऊन किंवा एकदमच असं जसं मी म्हटलं की वॉर्मअप करूनच बाहेर जायला पाहिजे, ते चालू आहे. त्याच्या त्याचबरोबर सकाळी सकाळी जर एक्सरसाइज करत असेल तर उपोषीपोटी एक्सरसाइज हे करणं टाळावं. त्याच्यामध्ये काहीतरी थोडासा एक छोटासा स्नॅक असेल, म्हणजे काहीतरी फ्रूट असेल किंवा दूध असेल किंवा चहा असेल, चहाबरोबर काहीतरी एखादं छोटंसं बिस्किट असेल, असं काहीतरी घेऊन आपण मगच वॉकला किंवा ह्याला जाणं गरजेचं आहे. कारण परत आपण जेव्हा खातो तेव्हा आपलं शरीराचं टेम्परेचर हे थोडंसं वाढतं. तर त्यामुळे बेस्ट is की काहीतरी खाऊन, उपोषीपोटी न जाता बाहेर काहीतरी खाऊन गेलेलं हे खूप गरजेचं. त्यानंतरच गोष्ट आहे की सकाळी सकाळी एक्सरसाइज करणं टाळावं. म्हणजे आता बरेच जण थंडीच्या दिवसात ना सकाळी सहा वाजता म्हणजे उजाडत नाही, सहा नंतरच उजाडतं, सहा साडेसहा नंतर. तर उजाडल्यानंतर आपण जर एक्सरसाइज केलं तर ते सगळ्यात चांगलं, कारण सनराईज नंतर म्हणजे हवा बाहेरचं हवामान आणि टेम्परेचर सुद्धा थोडंसं राईज झालेलं असतं. त्यामुळे जेव्हा आपण बाहेर जातो तर एकदमसा असा डिफरन्स होत नाही. सकाळी सकाळी एकदम पाचच्या आधी म्हणजे सॉरी सहाच्या आधी पाच वाजता, साडेपाच, साडेसहा अशा वेळेत काय होतं की जनरली सनराईज झालेला नसतो आणि त्यामुळे हवा हवेमधला जो तापमान जे आहे किंवा बाहेरचं जे वेदर आहे आणि टेम्परेचर ते खूप कमी असतं. तर अशा वेळेला रिस्क असते की आपण एकदम बाहेर गेलो आणि आपण एक्सरसाइज चालू केला तर हार्ट अटॅकची रिस्क ही वाढते. त्यामुळे एक्सरसाइज हा हिवाळ्या म्हणजे हिवाळ्यामध्ये जनरली आपण आफ्टर सनराईज आणि बिफोर सनसेट असं सांगतो, कारण परत सनसेट नंतर परत वेदर जे आहे ते टेम्परेचर जे आहे ते पुन्हा ड्रॉप व्हायला सुरू होतं. तर हे झालं काही जनरल टिप्स. आता एक्सरसाइज करताना आपण कसं करायचं, तर एक्सरसाइज करताना सुद्धा हळूहळू आपण एक्सरसाइजची इंटेन्सिटी वाढवायची. म्हणजे आता सांगितलं, वॉर्मअप करून घरातून बाहेर पडलात, वॉर्मअप करून बाहेर पडलात आणि बाहेर पडल्यानंतर सुद्धा एकदमच आपण फास्ट चालायचं किंवा फास्ट पळायचं असं काही करू नये. हळूहळू ह्याची इंटेन्सिटी जी आहे ती हळूहळू वाढवावी. त्यानंतर येतं की कुठल्याही प्रकारचं तुम्ही एक्सरसाइज करत असाल तर तुम्ही ब्रेथ होल्डिंग हे नाही केलं पाहिजे. स्पेशली जर तुम्ही रेझिस्टन्स ट्रेनिंग वगैरे करत असाल किंवा पळत असाल किंवा काय, तर जनरली म्हणजे ten specially with breath holding कधी होतो, जेव्हा आपण वजन उचलतो तेव्हा आपल्याला जास्त करून ब्रेथ होल्डिंग होतं. तर असे जर काही एक्सरसाइज तुम्ही करत असाल तर ब्रेथ होल्डिंग हे न करता श्वासोश्वास चालू ठेवत आपण हे एक्सरसाइजेस केले पाहिजेत. ब्रेथ होल्डिंग केल्याने पुन्हा ब्लड प्रेशर हाय होण्याची शक्यता असते. आधीच थंडीमुळे वेसो कन्स्ट्रिक्शन झालंय, त्याच्यात आणि आपलं जर हे ड्रॉ म्हणजे ब्लड प्रेशर आपण ब्रेथ होल्डिंग करून ब्लड प्रेशर जर वाढलं तर पुन्हा हार्टवरती जास्त लोड येतो आणि म्हणून मग आपण चान्स जो आहे तो वाढवतो. तर चेस्टमध्ये जर काही टाईटनेस असेल का किंवा अनयुज्युअल ब्रेथलेसनेस होत असेल तर त्वरित जे आहेत हे एक्सरसाइज थांबवले पाहिजेत आपण. आणि इंडोर ऑप्शन्स सगळ्यात चांगले राहतील. जर तुम्हाला सकाळी सकाळी व्यायाम करायचाच असेल, म्हणजे तुम्हाला नंतर जर वेळ नसेल दिवसभरात, उजाडल्यानंतर सपोज you know तुमचं बाकीचं स्केड्यूल चालू होतंय आणि तुम्हाला नंतरच्या स्केड्यूलमध्ये तुम्हाला एक्सरसाइज बसवता येत नाहीये, तर इंडोर एक्सरसाइजेस केले कधीही चांगले. तुम्ही जिमला जाऊ शकता किंवा घरातल्या घरात तुम्ही काही videos आपले असतात, वॉकिंग videos असतात, बरेचसे एक्सरसाइज videos असतात, ते करून तुम्ही एक्सरसाइज केलेलं कधीही चांगलं. आणि एक्सरसाइज नंतर प्रॉपर कूल डाऊन हा गरजेचा आहे, कारण पुन्हा कूल डाऊन जर प्रॉपरली नाही केला आपण तर आपल्याला काय होतं की रक्त जे आहे ते पायामध्ये पूल होतं आणि अशामुळे काय होतं की हार्टला रक्त पुरवठा पूर्ण होत नाही व्यवस्थित आणि त्यामुळे मग पुन्हा एक रिस्क निर्माण होते तिथे सुद्धा. त्यामुळे कूल डाऊन जो आहे हा करूनच थांबवलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जरी घरी आलात चालून तर आल्या आल्या लगेच बाबा दमलो आता म्हणून बसणं हे बरोबर नाही. तर तिथे काय केलं पाहिजे की घरात आल्यावरती सुद्धा बसून आपण आपले पाय हलवत राहिले पाहिजे, पाय मागे पुढे करत राहिले पाहिजे आणि अशा प्रकारे हळूहळू जे आहे हे कूल डाऊन आपण बेसिकली केलं पाहिजे.
आणि हे जे आहे हे तर सगळ्यांनाच लागू पडतं. म्हणजे ह्या अशा सगळ्या ज्या गोष्टी मी आत्तापर्यंत सांगितल्यात ते हार्ट पेशंट असतील किंवा सा म्हणजे इन जनरल नॉर्मल पीपल सगळ्यांनाच लागू पडतं. पण हे स्पेशल तुम्ही हार्ट पेशंट असाल किंवा जर तुम्हाला अनकंट्रोल्ड बी पी असेल, कारण जसं मी म्हटलं की वेझो कन्स्ट्रिक्शनमुळे बी पी वाढतं, तर जर तुम्हाला ऑलरेडी बी पीचा त्रास असेल तर आपलं बी पी मॉनिटरिंगसुद्धा आपल्याला व्यवस्थित केलं पाहिजे आठवड्यातून दोन ते तीन वेळा आणि स्पेशली सकाळच्या वेळेत, कारण सकाळच्या वेळेत पुन्हा जसं म्हटलं तसं थंडी असते, त्यामुळे तेव्हा तर तुम्ही ब्लड प्रेशर मॉनिटरिंग केलं आणि लक्षात येईल की कसं फ्लक्च्युएट होतं आहे, कारण थंडीच्या दिवसात खूप जास्त ब्लड प्रेशर हे फ्लक्च्युएट होऊ शकतं. त्यामुळे बी पी अनकंट्रोल बी पी जर कोणाला असेल तर त्यांनी तर मात्र हे खूप जास्त केअरफुली केलं पाहिजे. कोणी स्मोकर्स असतील किंवा त्यांचं वय फिफ्टी फायच्या वरती आहे अशा लोकांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी काटेकोरपणे पाळल्या पाहिजेत. कारण काय होतं की जेव्हा एज आपलं जास्त असतं तेव्हा आपल्याला ऑलरेडी आपल्या आर्टरीज ज्या आहेत त्या घट्ट झालेल्या असतात आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी जी आहे ती इजा झालेली असते. प्रोसेस जी आहे अथेरोस्क्लेरोसिसची म्हणजेच क्लॉट ब्लॉक्स ब्लॉकेजेस बनण्याची ती ऑलरेडी सुरू झालेली असते. आणि ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये जेव्हा आपण कोल्डला एक्सपोज होतो तर ते आणखीन जास्त त्याच्यामध्ये भर पडते आणि आपल्याला हार्ट अटॅक येण्याची शक्यता जी आहे ती जास्त वाढते. हाय इंटेन्सिटीचे एक्सरसाइज शक्यतो नवीन माणसाने करू नये. तुम्ही जर बिगनर्स असाल तर इन दहा मिनिटचा वॉर्मअप, वीस मिनिट इंडोर वॉक किंवा इंडोर एक्सरसाइजेस आणि परत पाच ते सात मिनिटाचा cool down, that is the best program for you. पण जर तुम्ही आता ऑलरेडी इंटरमिडिएट म्हणजे तुम्हाला सवय आहे वॉकिंगची वगैरे तर तुम्ही बाहेर जाऊ शकता, पण सी टू it की तुम्ही सनराईज नंतर जाताय आणि किंवा मग तुम्ही ट्रेडमिलवरती चालताय आणि एक ब्रिस्क वॉक थर्टी मिनिट्सचा लाईट स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज, जसं मी म्हटलं की स्ट्रेंथनिंग तुम्ही करत असाल तर ब्रेथ होल्डिंग करू नका, सो लाईक that. आणि त्यानंतर काही मोबिलिटी योगा एक्सरसाइजेस जर असतील तर तुम्ही करू शकता. आणि जर कार्डियक पेशंट्स असाल तर कार्डियक पेशंट्सने नेहमी लक्षात ठेवायचं की आपण आपला एक्सरसाइजची जी इंटेन्सिटी आहे ती इंटेन्सिटी जी आहे ती आपली जनरली थ्री टू फोर ह्या रेंजमध्ये पाहिजे आर पी स्केलवरती. आर पी स्केल म्हणजे काय असतं तर R P scale is a scale where zero is no exertion at all आणि ten is the maximum exertion. Like zero म्हणजे सकाळी उठल्यावरती in the bed when you feel, एक जण मिस्टर रोहित जे आहेत ते मला म्हणतायत की इंग्लिश किंवा हिंदी थोडं बोलाल का, तर मी थोडे इंग्लिश आणि हिंदी असं थोडं मिक्स करते आता, so that he can also understand. So झिरो म्हणजे एक्झर्शन काहीच नाही आहे. झोप सकाळी उठल्यावरती when you get up in the morning, बेडवरती असताना जे एक्झर्शन फील होतं, that exertion is zero, whereas ten is maximum exertion that you feel. So in this scale, ह्या स्केलमध्ये तीन ते चार म्हणजे मला थोडंसं एक्झर्शन फील होतं आहे. So how do you know की हे मला थोडंसं एक्झर्शन फील होतं आहे? So this can be done by a singing test. आता सिंगिंग टेस्ट काय असते, तर तुम्ही जेव्हा वॉक करताय किंवा तुम्ही जेव्हा एक्सरसाइज करताय तेव्हा at that point if you are able to sing a song, म्हणजे तुम्ही जर एक गाणं म्हणू शकताय तर तुमची इंटेन्सिटी जी आहे ती लो आहे. म्हणजे तुम्हाला इतकासा दम नाही लागलाय, you are not exerting as much as required. पण जर तुमचं तुम्ही इतकं दम लागलाय तुम्हाला की तुम्हाला एक पूर्ण वाक्य बोलू पण शकत नाही, not able to complete the whole sentence, then your intensity is too high. म्हणजे तुमची इंटेन्सिटी खूप जास्त हाय आहे, you are not even able to complete a sentence. So what is the right intensity? मग राईट इंटेन्सिटी काय राहील? तर राईट इंटेन्सिटी ही राहील की तुम्ही चालताय किंवा एक्सरसाइज करताय, you are exercising but the same time you are feeling exerted आणि तुम्हाला तुमचं वाक्य पूर्ण करता येत आहे, म्हणजे you are able to complete your sentence. So that is the right intensity for exercise. तर हे जे आहे हे कार्डियक पेशंट्सने नेहमी लक्षात ठेवावं, कारण आपल्याला जो झोन आहे, हायली एक्झर्टिंग झोन आहे, त्या झोनमध्ये एक्सरसाइजेस नाही करायचे आहेत. ॲट the same time तुम्ही गाणं गाऊ शकता इतकं सुद्धा लो इंटेन्सिटीचा एक्सरसाइज आपल्याला नाही करायचं. So exercises are not dangerous, म्हणजे एक्सरसाइजेस आहेत हे काही डेंजरस नाही आहेत विंटरमध्ये, बट the point is की तुम्ही जर प्रॉपर केअर नाही घेतली तर त्याचा नुकसान आपल्याला मात्र होऊ शकतं, स्पेशली थंडीच्या दिवसामध्ये. म्हणजे मी जे आता बोलते ते it is applicable for any other season, but especially विंटरसाठी it is the must thing, it is a must protocol that one have to follow. तर हे सगळं आजच्या सेशनमध्ये मी कव्हर केलं की बाबा की का होतात रिस्क, का वाढते, रिस्क इन्क्रीज होते because वेझो कन्स्ट्रिक्शन होतं, ब्लड वेसल्स जे आहेत ते कन्स्ट्रिक्ट होतात म्हणजेच श्रिंक होतात, त्यामुळे बी पी वाढतं. B P fluctuations are seen very very commonly winter सीझनमध्ये, आणि बी पी फ्लक्च्युएट झालं की हार्टवरती अननेसेसरी लोड येऊ शकतो आणि then it can result into a heart attack. म्हणून रिस्क ही जी आहे ही वाढते.
Also in winters आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस हार्मोन्स जे असतात they are हाय आणि त्याच्यामुळे अगेन वेझो कन्स्ट्रिक्शन पुन्हा होतं आणि म्हणून ब्लड प्रेशर जे आहे ते हाय होतं आणि पुन्हा आपल्या हार्टवरती लोड हा येऊ शकतो. Because of flu and other viral infections inflammation शरीरामध्ये जास्त वाढतं. Because of inflammation again it makes the clots unstable आणि क्लॉट आपले प्लाक्स जे आहेत, जे बनलेत ऑलरेडी आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये, ते डिस्लॉज होऊ शकतात. सो ह्या सगळ्या कारणांमुळे risk of heart attacks are high and risk high असल्यामुळे आपल्याला काळजी घेणं तितकंसं इम्पॉर्टंट आहे, गरजेचं आहे. सो I think मी माझ्याकडून तरी बऱ्याच म्हणजे सगळ्या गोष्टी पॉईंट्स कव्हर केलेले आहेत. तुमचे काही प्रश्न असतील तर you can definitely ask the questions. काही प्रश्न आहेत का म्हणजे? <laughs> ओके, तर जर मग काही प्रश्न नसतील, मी तेच चेक करते इकडे की काही प्रश्न आलेत का. ओके, एक प्रश्न आला होता, what time of the day is best for exercise in winter? तर असं मी सांगितलं की you know सनसेटच्या आधी आणि सनराईज नंतर that is the best time to exercise, जेव्हा टेम्परेचर थोडंसं हाय असतं तेव्हा. Okay, do B P medicines need dose adjustment in winter असं विचारतायत एक जण की बीपीचं डोस जो आहे त्याला ॲडजस्टमेंट करायची गरज आहे का विंटरमध्ये? सो बीपीचं जे मेडिसिन आहे त्याची ॲडजस्टमेंट अशी ॲज सच करायची गरज नसते, पण जर तुम्ही मॉनिटर व्यवस्थित करत असाल, जसं मी तुम्हाला म्हटलं की बीपी थंडीमध्ये थंडीमध्ये बीपीचं मॉनिटरिंग तुम्ही करा regularly, specially if you are a B P patient. तुम्हाला तुम्हाला जर बीपीच्या गोळ्या चालू असतील तर डेफिनेटली डी बीपी मॉनिटरिंग तुमचं करत राहा, आठवड्यातून किंवा दोन तीन आठवड्यातून एकदा करत राहा. कन्स्टंटली आणि कन्सिस्टंटली जे आहे रिडिंग ते हाय दाखवत आहे तर आपल्या डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही डोज ॲडजस्टमेंट करायचा प्रयत्न करू शकता. पण मॉनिटरिंग हे तुम्हाला केलं पाहिजे त्यासाठी टू नो की बाबा तुमचं बीपी फ्लक्च्युएट होतंय, कारण बऱ्याच पेशंट्समध्ये बीपी फ्लक्च्युएशन हे होतं. आणखीन काही प्रश्न आहेत का?
अच्छा, हा चांगला प्रश्न आला इथे. Does eating more oily food in winter increase risk? <laughs> थंडीत जनरली आपल्याला गरम गरम भज्या, <laughs> you know तळलेले पदार्थ जे आहेत ते खायचे, म्हणजे खायची इच्छा होते आणि खाल्ले जातात, तर त्याच्यामुळे रिस्क वाढते का असं एक जण विचारतायत. तर डेफिनेटली आपण थंडीमध्ये आपलं शरीर गरम ठेवण्यासाठी आपलं शरीर क्रेव करतो की आपण काहीतरी ऑइली खाऊन, जास्त हाय कॅलरीवाले गोष्टी खाऊन आपल्या शरीराचं टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला इच्छा होऊ शकतात अशा. पण you know मी असं म्हणेन की खूप जास्त ऑइली खाण्यापेक्षा काहीतरी हेल्दी ऑप्शन्स जे आपल्या शरीराला थंड गरम ठेवू शकतील असे आपण बघितले पाहिजेत. लाईक फॉर एक्झाम्पल हळ हळदीचं दूध असेल तर असं गरम चहा असेल वगैरे, these are like some healthy options. तर तुम्ही तसे काही घेऊ शकता किंवा गरम गरम असं you know काही पल्सेसची चाट असेल किंवा भेळ असेल वगैरे, असं काही असे हेल्दी ऑप्शन्स तुम्ही करू शकाल तर that would be nice rather than की ऑइली वरती जास्त स्ट्रेस दिल्यापासून. सो आम्ही पुण्यातून आहोत, म्हणजे जस्ट फॉर हार्ट आमची पूर्ण टीम पुण्यात आहे आणि आम्ही पुण्यातूनच बोलतोय. सो एकाने प्रश्न विचारता की कुठून बोलत आहात म्हणून. सो I think इथेच आता आपला हा आजचा सेशन आपण संपूया. So thank you very much for joining in. आणि तुमचे आणखीन जर काही प्रश्न असतील लाईव्ह नंतरसुद्धा तुम्ही कमेंट करू शकता आणि आम्हाला कळवू शकता. तुम्हाला आणखीन काय ऐकायला आवडेल हे हे पण तुम्ही आम्हाला कळवू शकता. त्यावरती आम्ही आमचे नेक्स्ट लाईव्ज तसे आम्ही अरेंज करू आणि डिसाईड करू की काय टॉपिक्स जास्त म्हणजे पाहिजेत प्रेक्षकांना, त्याप्रमाणे आपण आम्ही नवीन नवीन लाईव्ह सेशन्स आणू शकतो. सो प्लीज कमेंट करा आणि सांगा आम्हाला की तुम्हाला आणखीन कुठल्या गोष्टींबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल. माझे नाव डॉक्टर स्नेहल डॉक्टर स्नेहल वनकुद्रे. मी कार्डियक रिहॅब स्पेशलिस्ट आहे. By background I am a physiotherapist, पण माझं पी एच डी आणि मास्टर्स दोन्हीसुद्धा कार्डियक रिहॅबमध्ये झालेलं आहे. So this is just introduction of myself. मला दोन काही प्रश्न आले होते, त्यांच्याच उत्तर मी दिलं. ओके, ठीक आहे. Thank you very much. आणखीन काही प्रश्न असतील किंवा काही हवं असेल, काही गायडन्स हवं असेल याच्यामध्ये, तर तुम्ही नक्की दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. Thank you very much for joining in. नमस्कार.